धुवाधार पाऊस चालू आहे आणि इथे ॲक्च्युली सॅन डिएगोमध्ये एवढा पाऊस पण बघायला मिळत नाही. So we are so surprised की. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गेले काही video तुम्ही बघताच आहात, म्हणजे स्पेशल व्हिडिओज मी असे फिल्म केले आणि पोस्ट केलेले आहेत. जसं की पहिले सीयूचा बर्थडे होता, मग शौर्यचा बर्थडे, बर्थडे पार्टी, अशा सगळे वेगळ्या वेगळ्या टाईपचे व्हिडिओज मी पोस्ट केले. प्रिपरेशन, बर्थडे पार्टी प्रिपरेशन, त्यानंतर गिफ्ट्स ओपनिंग आणि आता दोघांचाही बर्थडे वगैरे सगळं काही झालेलं आहे. परत बॅक टू रुटीन. आणि म्हटलं की चला, खूप दिवस झाले किचनमधला कुठलाच व्लॉग अजून पोस्ट केलेला नाहीये, नाही रेसिपी पोस्ट केलेली आहे. सो आज काही मी अशी रेसिपी पोस्ट करणार नाहीये, but whatever I do in the kitchen today I share with you. आणि आज बाहेर वेदर खूप जास्त थंड आहे, खूप पाऊस चालू आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. आणि असा पाऊस पडत असला ना की काही ना काही असं वेगळं खाण्याची इच्छा होते. आणि आज तर विकेंड आहे, सो काहीतरी स्पेशल थोडंफार तर व्हायलाच पाहिजे. सो म्हटलं की काय बनवायचं काय बनवायचं, I was thinking. खरं तर पहिल्यांदा आपल्या डोक्यात येतं की चला भजी किंवा असं काहीतरी बनवू, वडा वगैरे, पण नंतर I thought की नाही, तेलकट एवढं नको खायला सध्या, थोडंसं त्या सगळ्या गोष्टी डीप फ्राईड फूड वगैरे अवॉइड करतोय. तर म्हटलं की पनीर बनवूया. पनीरची भाजी मुलांना पण खूप आवडते आणि सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. सो म्हटलं की पनीरची भाजी बनवू. तर आज मी बनवणार आहे पनीर दिवाणी हंडी. रेसिपी अशी ॲज सच नाही आहे माझ्याकडे, मसाला आहे त्याचा आणि बाकी इतर गोष्टी ज्या काही करेन त्या तुमच्याबरोबर तशा तशा शेअर करेनच रेसिपीमध्ये. आणि साईड बाय साईड तूप पण कढवायचं आहे, तूप संपलेलं आहे. तर संपलंय म्हणजे अगदी शेवटचं थोडंसं तूप राहिलेलं आहे शिल्लक, मी दाखवते. ते पण विकतचंच तूप यावेळेस मी घेऊन आलेली होते, घरी बनवलेलं संपलंच आहे, एकदम कमी तूप राहिलंय. सो आता मी तूप बनवण्यासाठी खूप जण मला विचारत असतात की काय यूज करतेस, कोणतं बटर यूज करतेस. सो कॉस्कोमध्ये हे असे कर्कलँड अनसॉल्टेड स्वीट क्रीम असं लिहिलेलं असतं आणि इथे बटर लिहिलेलं आहे. सो असे बटर मिळतात आणि कॉस्कोमधनं आणलेत म्हणून एकदम असे चार मिळालेले आहेत एकाच पॅकमध्ये. तर हे जे बटर आहे ते ओपन करायचं आणि फक्त कढईमध्ये तुकडे करून मी ठेवून देते आणि स्लोली कढत राहतं ते आणि त्याचं खूप छान तूप बनतं. हे तुम्हाला अनसॉल्टेड वापरायचं आहे बटर, नाहीतर जर सॉल्टेड वापरलं तर जास्त म्हणजे चव थोडीशी वेगळी लागते. ह्याच्या आधी मी ते सुद्धा केलेलं आहे, पण त्याला खूप वर्ष झाली पूर्वी, जेव्हा सगळं ट्रायल अँड एरर चालू होतं माझं त्यावेळेस. पण जेव्हा का कळलं की आम्हाला ह्याचंच तूप आवडतंय आणि अनस्वीटनचं चांगलं होतंय तूप, तेव्हापासून मग हेच वापरायला लागले. सो इथे ऑलरेडी मी दोन कढ्या ठेवलेल्या आहेत, एकामध्ये भाजी बनवणार आहे आणि इकडे तूप कडवायला ठेवणार आहे. So let's start today's video. आणि मध्ये मध्ये इतर गोष्टी पण शेअर करीनच, कसं डेली व्लॉग आहे म्हणलं तर जे काय होईल त्या सगळ्या गोष्टी शेअर करेन.
एकूण मी 8 बटरचे जे ब्लॉक्स आहेत ते कट करून घेतले आणि छोटे छोटे पीसेस केले ना की इव्हनली ते मेल्ट होतं. जर का तसंच मोठे मोठे पीसेस असेच टाकले तर ते मेल्ट होत नाही व्यवस्थित आणि मग वेळ लागतो जरा जास्त. सो म्हणून मग मी कट करून टाकते, म्हणजे कसं इव्हनली कडलं जातं ते तूप. एनिवेज चला आता ते तर झालेलं आहे आणि टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे मला. जसं मी म्हटलं पनीर पण मला इथे चिरून घ्यायचं आहे, पनीर पण इथे साईडला काढलेलं आहे. आणि प्रोटीन इंटेक पाहिजे जेवणामध्ये, सो असंच काहीतरी विचार करत असते जेणेकरून सगळ्यांना प्रोटीन इनफ मिळेल. पनीर एकदम बेस्ट ऑप्शन आहे कारण की प्रोटीन इंटेक व्यवस्थित. सो माझा कायम तोच विचार असतो की जेवण बनवताना बॅलन्स्ड मील कसं बनवता येईल. म्हणजे कार्ब्स तर आपले असतातच, भात पोळी ह्याच्यामधनं कार्ब्स तर मिळतातच, पण इतर पण गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे प्रोटीन आहे. So paneer is a good source of protein. तर म्हणून मग म्हटलं की आज हेच बनवू, प्रोटीनच बनवू, I mean पनीरच बनवू. असं काय होतंय आज माझं. ॲक्च्युली आज वातावरण असलं आहे ना, एकदम पावसाळी वातावरण आहे, धो पाऊस पडतोय आणि सकाळपासून सूर्याचा पण पत्ता नाहीये, ढगाळ एकदम वातावरण आहे, क्लाउडी वेदर. सो असं ना या वातावरणात गपचूप बसावं, काहीच करू नये, नाहीतर मस्त झोप काढावी अशी खूप इच्छा होते. पण घरातली कामं काही थांबत नाहीत, राईट? ती तर असतातच. आणि वीकेंडला तर इथे खूप जास्त कामं असतात. इतर दिवशी तर आपलं ऑफिसचं काम आणि ह्या सगळ्या गोष्टी, मुलांना आणणं सोडणं शाळेला, म्हणजे रेग्युलर रुटीन असतं. पण वीकेंडला कसं आणखीन 4 कामं आपण एक्स्ट्रा ठेवलेली असतात. जसं आता लॉन्ड्री करायची आहे कारण की खूप सारी लॉन्ड्री साठली आहे, तर ही सगळी कामं असतात. आणि वीकेंडलाच नेमकं असं वेदर असलं ना की वाटतं काहीच करायला नको, पण कामं तर करायलाच हवी, राईट? काय झालं? काच कशी काय?
असं जस्ट हलवायला गेलो एका साईडनी, म्हणलं असं पहिले थोडंसं इकडं केलं, हात सुटलीच काच.
हा, पण अशी ठेवलीच होती ना त्याच्यावरती.
हो, बहुतेक ते ग्लूनी चिकटवली होती वाटतं ती. परत एकदा आपण त्याला.
ग्लूनी कशी चिकटवणार ना, आपण घरीच असेंबल केलं ना हा टेबल.
हो, पण हे असंच होतं.
एवढंच होतं. आणि हे बहुतेक इथे ग्लूने चिकटवलेलं खाली. मी असं करायला गेलो, ठीक आहे, याला ग्लू लावावा लागेल, सुपर ग्लू. त्याला सुपर ग्लूच लावलेला इथे.
नाही नाही, चांगलं नाही दिसणार ते, ग्लू दिसणार काचेवरती.
ट्रान्सपरंट ग्लू असतोय की.
एक काम आवरावं म्हणलं तर दुसरं काम. मग नाही तर काय, ते काचच आता हे झाले, आता परत ते सगळं करत बसावं लागेल.
एवढं काय
आभाळ कोसळतंय ना, हे बघा इथे. पाऊस पाणी आत येतंय सगळं, पण पाऊस खूप जास्त पडतोय. इथे हा टेंट लावलाय, तर बर्थडे पार्टीच्या वेळेस हा टेंट लावलेला आणि तसाच ठेवलेला आहे अजूनही. धुधू पाऊस येतोय सकाळपासनं आणि टेंटच्या खाली पाऊस लागत नाहीये, कारण की हा टेंट पण बाजूला खूप जास्त पाऊस पडताना दिसतोय आणि पाणी खूप जास्त साठलंय इथे आणि ते पाणी सगळं या बाजूला येतंय. सो असं वेदर आहे सध्या. मग अशी तर खूप जास्त धुकं होतं एकदम, आता धुकं कमी झालंय पण पाऊस खूप जोरात चालू झालेला आहे. आणि गुलाबाला फुलं किती छान दिसतात बघा, मी झूम करून दाखवतेय. गुलाबाला खूप छान फुलं दिसतात. कलर तर एवढा सुंदर आहे, समरमध्ये वेगळा कलर असतो आणि विंटरमध्ये वेगळाच कलर येतो त्याला, एकदम सुंदर कलर येतो. चला एनिवेज, आता हा पाऊस काय थांबणार नाहीये, कारण की आज तसंच वेदर फोरकास्टमध्ये हेच आहे, पाऊसच आहे दिवसभर. कदाचित खूप जास्त पावसाचा आवाज येत असेल, कारण की या टेंटवरती ना पाणी पडतंय टपटप, तर त्याचा खूप जास्त आवाज येत असेल. पण मी हे सांगत होते की आज दिवसभर असंच आहे, पाऊसच आहे, वेदर फॉरकास्ट असंच असणार आहे, म्हणजे दिसतंय मोबाईलमध्ये. सो दिवसभर तर पाऊसच आहे. आता बघूया थोड्या आणि कदाचित थांबेल. पण मला तेच वाटत होतं की सोफ्यावरच्या ज्या पिलोज आहेत ना, तर त्या आत आणून ठेवायला पाहिजे होत्या काल, लक्षात आलं नाही. खरं तर वेदर फॉरकास्टमध्ये सांगितलं होतं की काल जोरात पाऊस पडणार आहे, पण काल काहीच पाऊस पडला नाही आणि आज पडला. सो या असं थोडंसं चेंजेस तर होतच राहतात. इथे तूप होत आहे आपलं आणि आता इथे भाजी बनवायची आहे. भाजीची तयारी मी करून घेतली. इथे टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली आहे, इथे कांदा पण चिरून घेतलेला आहे, बारीक कांदा झाकून ठेवलेला कांदा आहे. आणि मसाला जो आहे तो मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे दुधामध्ये थोडासा हा मसाला. आणि इथे आहे पनीर, जे मी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलंय.
Just do what I'm doing, okay? Can I have a tomato?
स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथे आहे आपली छान पनीरची भाजी, मस्त झाली एकदम. आणि वरतून मी फ्रेश आत्ता बनवलेलं तूप पण टाकलेलं आहे. मस्त खमंग असा सुगंध एकतर घरामध्ये येतोच आहे, कारण की तूप पण इथे कडलेलं आहे. तर आता तूप ऑलमोस्ट झालेलं आहे. गॅस बंद केलाय मी, तरी पण थोड्या वेळ गॅसवरती ठेवते मी. आणि मग नंतर या स्वच्छ धुवून घेतली बाटली आणि वाळवलेली आहे व्यवस्थित. तर या बरणीमध्ये आता तूप भरून घेणार आहे. त्याचबरोबर गाजर खिसून घेतलेला आहे छान, आणि गाजराची इथे बनवते कोशिंबीर. तर गाजराच्या कोशिंबिरीमध्ये जनरली मी लिंबू पिळते थोडासा, साखर, मीठ आवडीनुसार, आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी द्यायची त्याला. ती पण आज तुपाचीच फोडणी देणार आहे, कारण की मस्त फ्रेश तूप आहे. सो ते आहे. आणि थोडीशी काकडी ते चिरून ठेवली आहे. काकडी चिरल्या चिरल्या मुलांना समजतं, सो त्यांनी काकडी खायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. सो असा आजचा स्वयंपाक रेडी आहे. राईस पण झालेला आहे. आणि आज पोळ्या आम्ही स्किप करणार आहेत, कारण की मस्त पाऊस पडतोय, तर गरम गरम वाफाळलेला भात आणि पनीरची भाजी आणि थोडीशी कोशिंबीर, एकदम मस्त लंच होणार आज. आणि संध्याकाळी आम्हाला परत बाहेर जायचं आहे, फ्रेंड्सकडे बोलवलेलं आहे, तर ते पण मी नंतर तुम्हाला तसं सांगेनच.
मस्त आला एकदम सुगंध.
Do I love carrots?
मस्त जेवण झालेलं आहे आणि पाऊस अजूनही सुद्धा चालू आहे, एकदम धुवाधार पाऊस चालू आहे. आणि इथे ॲक्च्युली सॅन डिएगोमध्ये एवढा पाऊस पण बघायला मिळत नाही. So we are so surprised की अचानक एवढा पाऊस कसा काय. आणि मला या पावसामध्ये आता बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे संध्याकाळी तर जायचंच आहे बाहेर, पण आत्ता सुद्धा पटकन मला एका दुकानामध्ये जाऊन यायचं आहे, कारण की संध्याकाळी आम्हाला ज्या फ्रेंडकडे बोलवलं आहे ना, त्यांचं म्हणजे तिचं बेबी शावर आहे, तर मग तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जायचं असा विचार करत होते. तर इथे जनरली सगळेजण हे बेबी रजिस्ट्री म्हणतात ना हो चेतन, बेबी रजिस्ट्री बनवतात, त्याच्यामध्ये बेबी आयटम्स वगैरे असतात. तर जनरली त्यातलंच तुम्ही एक काहीतरी देऊ शकता त्यांना ॲज अ गिफ्ट, कारण की मग डबल डबल होत नाही आणि जे त्यांना पाहिजे आहे तेच त्यांना मिळतं, म्हणजे ॲज अ गिफ्ट असं. जनरली सगळे बेबी रजिस्ट्री बनवतात.
पण मी या फ्रेंडला विचारलं, जी माझी फ्रेंड आहे तिला म्हटलं बेबी रजिस्ट्री दे, तर ती म्हणली नाही, आम्ही बेबी रजिस्ट्री काही बनवलेली नाही आहे. सो आता काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न आहे आणि एवढ्या पावसामध्ये आता बाहेर कुठे आणि जायचं म्हणजे मुलांना घेऊन, तो पण थोडासा प्रॉब्लेम आहे. सो मी म्हटलं की आता मी गिफ्ट कार्ड घेऊन येते. सो आता चाललेली आहे दुकानात, गिफ्ट कार्डच विकत घेईन. सो ते त्यांच्या मर्जीने जे पाहिजे ते विकत घेऊ शकतात. तिथे जाऊन मी तुम्हाला दाखवतेच की कुठल्या कुठल्या टाईपचे गिफ्ट कार्ड असतात वगैरे. तर मी ॲमेझॉनचंच आणू ना हो चेतन?
हो, अमेझॉनचंच आण.
तर मी ॲमेझॉनचं गिफ्ट कार्ड घेऊन येणार आहे आता. तर चला माझ्याबरोबर. आता हे मुलांना तर काय नेत नाही आहे कारण की खूप पाऊस आहे म्हणून मी एकटी चालली आहे. चेतन आहेत घरी, मी जाऊन येते मग.
हो हो, ठीक आहे, चालेल.
घरामध्ये एवढी थंडी वाजत नव्हती पण बाहेर खूप जास्त थंडी वाजते आणि पाऊस पण खूप जोरात आहे. सिग्नलला थांबले आत्ता, तर म्हणून म्हणलं की थोडासा video करू शकतो. आणि हे दुकान आमच्या घरापासून थोडंसं दूर आहे पण ठीक आहे म्हणलं एवढं जाऊन येऊ शकतो पटकन पावसामध्ये. आणि इथल्या लोकांना ना पावसामध्ये गाडी चालवण्याची एवढी सवय नसते, सो ट्रॅफिक एकदम स्लो होऊन जातं. आणि येस, सिग्नल मिळाला. हां, तर मी काय सांगत होते की आपल्याकडे कसं आपल्याला पावसामध्ये वगैरे गाडी चालवण्याची अगदी सवय असते, तर त्यामुळे आपल्याला एवढं काही वाटत नाही. आणि मी भारतात सुद्धा फोर व्हीलर चालवायचे, सो मला तिकडे पण सवय होती आणि इथे पण आता आहेच आहे. तर आपण गाडी चालवू शकतो पावसामध्ये, पण इथले लोक खूप घाबरून घाबरून गाडी चालवतात, ट्रॅफिक एकदम स्लो होऊन जाते. बट that's okay, 5 मिनिटात मी पोहोचेनच तिथे. मग तुम्हाला दाखवते गिफ्ट कार्डचा सेक्शन कसा आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चलो.
america त ना गिफ्ट कार्ड देण्याची खूप जास्त पद्धत आहे आणि वेगवेगळ्या ओकेजनसाठी लोक गिफ्ट कार्ड एकमेकांना देतात आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गिफ्ट कार्ड्स अवेलेबल असतात. तर आमच्या इथून जे क्लोजेस्ट एक स्टोअर आहे तिथे मी आले होते, जिथे भरपूर सारी व्हरायटी आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी Walmart, Target, Disney, Macy's, Best Buy, त्याच्यानंतर भरपूर सारे म्हणजे आईस्क्रीम शॉप, रेस्टॉरंट, कुठले कुठले वेगळे वेगळे प्रकारचे स्टोअर्स, इलेक्ट्रॉनिक स्टोअर्स हे तर असतातच. शिवाय असेही काही गिफ्ट कार्ड असतात जे म्हणजे विजाचे गिफ्ट कार्ड असतात जे की तुम्ही कुठल्याही स्टोअर्समध्ये यूज करू शकता. म्हणजे जर का तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर स्टोअरचं गिफ्ट कार्ड घेतलं तर ते तिथेच यूज करावं लागतं. तर माझं ठरलं होतं मला ॲमेझॉनचंच घ्यायचं होतं, सो इथे मला मिळालं ॲमेझॉनचं गिफ्ट कार्ड आणि ते घेऊन मी घरी आले.
आज आहे नेक्स्ट डे. काल तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये मी गिफ्ट कार्ड घेऊन घरी आले आणि त्याच्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये बोलले होते मला खूप जास्त लॉन्ड्री करायची होती, कपडे वॉश करायचे होते, फोल्ड करायचे होते, मुलांचं क्लोजेट सेट करायचं होतं, कारण की वीकेंडलाच ही सगळी कामं होतात आणि मग पूर्ण आठवडाभर टेन्शन free राहते.
सो ते सगळं करत होते तोपर्यंत कार्यक्रमाला जायची वेळ आली होती. सो मी रेडी झाले, मुलांना रेडी केलं आणि मग आम्ही कार्यक्रमाला गेलो आणि कार्यक्रम खूप छान झाला. आणि मग संध्याकाळी घरी यायला आम्हाला वाजले 9. तर तिकडेच जेवण वगैरे होतं. सो जेवण करून घरी आलो आणि मग त्याच्यानंतर मग video करायला मला काही जमलंच नाही. जनरली बाहेर जेव्हा असते तेव्हा मी एवढं video करत नाही, कारण की प्रायव्हसी असते लोकांची किंवा कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. सो त्या सगळ्या गोष्टी काही मला शेअर नाही करता आल्या कार्यक्रमाच्या इथल्या. पण कार्यक्रम खूप सुंदर झाला, आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, सगळे फ्रेंड्स भेटले. आणि आत्ता जेव्हा मी video एडिट करत होते तेव्हा लक्षात आलं की एंड पार्ट फिल्म नाही केलेला. सो म्हटलं let's film that आणि थोड्याशा तुम्हाला अपडेट पण देते कसा झाला कार्यक्रम किंवा काय. तर येस, आजचा जो video आहे तो मी इथेच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.